प्रणाम. आधी सर, तुमच्याशी मुख्य विषयावर बोलण्यापूर्वी एक खुलासा मला करायचा आहे. तो म्हणजे काल रेव पार्टीवर मी पुण्यातल्या भाष्य केलं होतं, बरीच माहिती एक्सक्लुझिव्ह अशी सांगितली होती. आज फॉलोअपमध्ये तुम्हाला काही माहिती मला सांगायची आहे जी माझ्या कालच्या माहितीशी बिलकुल जुळतीये आणि चॅनल्स आणि इतरांनी दिलेल्या माहितीशी बिलकुल जुळत नाहीये. म्हणजे परत आमचा झेंडा ऊंचा रहे हमारा झालेला आहे. मी काल तुम्हाला असं सांगितलं होतं की ह्याचा जो प्रांजलचा रिपोर्ट येईल त्याच्यामध्ये त्यांनी अंमली पदार्थांचं सेवन केलेलं नाही, असाच रिपोर्ट येईल, कारण तो दारू प्यायलेला होता.
नाही.
दारू तर सगळेच पितात, सगळे म्हणजे सगळे नाही पित, पण 90% लोक पितात.
अशा पार्ट्यांमध्ये पितात.
आणि अशा पार्ट्यात काय केव्हा आता मी 50 वर्ष ओल्ड मॉन्क रम 1.5 पेग पितोय, रात्री माझी जर टेस्ट केली तर येणारच ब्लड टेस्टमध्ये.
बरोबर.
तर त्यामुळे तसं काय तो काय फार मोठा गुन्हा नाही मद्य वगैरे अंमली पदार्थ. त्या आता त्याच्यामध्ये बी आणखीन झालं, त्यात एक यादव म्हणून आहे कोणीतरी, त्यांनी असं सांगितलेलं आहे जवानीमध्ये, म्हणजे ते आता त्यांनी आपसात ठरवून सांगितलं का काय माहीत नाही, पण त्यांनी सांगितलं की जे कोकेन थोडंसं आणि गांजा सापडलेला आहे तर तो मी आणला होता, माझ्याकरता आणला होता, आणि यांच्यापैकी त्या दोन महिलांनी पण गांजा किंवा हे घेतलेलं नाही आहे, तर त्यामुळे तो माझ्याकरता मी आणलेला होता. आणि सर तो इतक्या कमी मात्रेमध्ये आहे की त्याच्याकरता तो विक्रीचा होत नाही, विक्रीकरता मोठ्या प्रमाणावर आणला जातो. परत ही रेव्ह पार्टी नव्हती, it is a private together किंवा पार्टी होती.
पण जे रिपोर्टमध्ये आलंय 2 ग्रॅम, 2.70 ग्रॅम मला वाटतं ते हे होतं.
हां सर 10 ग्रॅमपर्यंत अलाउड आहे, तुम्हाला माहीत नाही आहे?
अच्छा,
10 नाही, आतापर्यंत जे स्टार पकडले गेले ना वेळोवेळी, हां
नाही मला. आणि 70 ग्रॅम गांजाच मिळाला त्यामध्ये.
हां नाही, त्याच्यामध्ये गांजाला वेगळं प्रमाण आहे, याला 10 ग्रॅम आहे कोकेन किंवा याला वगैरे. तर आतापर्यंत जेवढे स्टार पकडले गेले पुन्हा काही काही झालं नाही याचं कारण त्यांनी स्वतःच्या सेवनाकरता ते आणलं, विक्रीकरता नाही, हे सिद्ध झालं, तर त्यामुळे तो नाही.
नाही झालेलं.
पण मी एक आणखीन धक्कादायक गौप्यस्फोट त्या बाबतीत करणार आहे की काल मी असं म्हटलं होतं की रक्षा खडसे, जी खडसेंची सून आहे आणि रोहिणीची नणंद, भावजय म्हणतो मला वाटतं पण, आणि ही नणंद आहे तिची.
हां,
तर मी असं म्हटलं होतं की रक्षा खडसेंनी खरं म्हणजे वरती बोलायला पाहिजे किंवा फडणवीसांशी बोलायला पाहिजे आणि खडसे तर शरद पवारांशी बोलायला पाहिजे. तर ते सगळं झालं चक्क. आणि आजची बातमी अशी आहे की हे तुमचे शरद पवार हे चक्क देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलले, त्यांनी सांगितले की हे व्हिक्टिमायझेशन आहे आणि अशा तऱ्हेने आपण एकमेकाच्या फॅमिली लाईफमध्ये अशा प्रकारच्या गोष्टी करू नये असं माझं मत आहे. काही सामाजिक आहे, हे आहे, ते तर ठीक आहे. तर त्याप्रमाणे आता सरकारची भूमिका बदललेली आहे. आता या सगळ्यांना उद्या न्यायालयीन कोठडी मिळेल, 2 दिवस झाले की 2 दिवसाचीच आहे, तेही मी बोललो होतो, त्यानंतर त्यांना जामीन मिळेल.
हे नक्की आहे. हे आता कोणी सांगणार नाही. आणि शरद पवारांनी त्यांची इवन ही रोहिणी आणि रक्षा, त्यातले रोहिणी शरद पवारांशी बोलली, रक्षा पण फडणवीसांशी बोलली. आणि आता हे प्रकरण सर कालपर्यंत बघा honey trap honey trap honey trap किती चाललं होतं. आज मला एक चॅनल दाखवा ज्याच्यावर हनी ट्रॅपचा उल्लेख आहे, एक पेपर दाखवा, नाही ना. तसंच याचं होणार. आणखीन आजपासून एक 3-4 दिवसांनी तुम्हाला हे खडसे, तो जावई, तो प्रांजल हे सुटलेलेही दिसतील आणि हा विषय संपलेलाही दिसेल. कारण सरकारने शरद पवारांचा मान राखलेला आहे. रक्षा आणि रोहिणी यांना काही त्रास होणार नाही याची काळजी घेतली जाणार आहे.
मला यामध्ये एकच तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे.
संपला विषय. हां
मला स्टे बर्ड हॉटेल, त्या हॉटेलचं नाव, तिथे 102, 102, 103, 104 रूम नंबर ह्या प्रांजलच्या नावाने बुक होत्या 25 ते 28, बरोबर?
हां हां हां. ते हॉटेल म्हणजे रेंटल आहे ते. हो हो.
आता मी हा का विचारतोय ते पण सांगतो.
हां.
तिथे पार्टी होती, त्या पार्टीत दारू होती, दारू मिळाली, तिथे गांजा मिळाला, तिथे काय कोकेन आणि जे अल्पमात्रात ते मिळालं, तिथे महिला होत्या, तिथे पुरुष होते आणि त्या सगळ्यांचं सेवन सगळेजण करत होते.
कोकेन अल्पमात्र.
प्रांजलनी नाही केलेलं असं त्यांनी सांगितलं आणि ते मला वाटतं ते आता तुम्ही म्हणता त्याप्रमाणे आलं असेल रिपोर्टमध्ये आणि त्याच्या ब्लड रिपोर्टमध्ये पण आलं आहे की त्यांनी काय ड्रग्सचं सेवन केलं नव्हतं.
हो, आलं ना ब्लड रिपोर्ट. नाही सर, आपले हलकट किती आहेत बघा चॅनलवाले, त्याच्या ह्याच्यात मद्यांश सापडला, मद्यांश सापडला. अरे पण मद्यांशाला काही महत्वाचं नव्हतं.
म्हणजे मद्य ॲक्च्युली, ड्रग्ज नाही.
अरे पण मद्याला नाही, ड्रग्ज नाही सापडले ही हेडलाईन आहे की त्यांच्या ह्याच्यात ड्रग्ज सापडले नाही ही हेडलाईन करायच्या ऐवजी मद्यांश मद्यांश करत बसले.
हां, ड्रग्ज नाही सापडलं ही, बरोबर आहे, बरोबर नाही. तर माझं काय म्हणणं आहे की हे सगळं त्यांनी ती पार्टी तर तिथे ऑर्गनाईज केलीच होती, तिथे हे ह्या सगळ्या गोष्टी होत्या, म्हणजे ती रेव पार्टीच्या व्याख्येमध्ये मोडते तत्वशः.
म्हणजे जसं काही अपराधी येतो.
आणि सगळेजण 40च्या वयाच्या आजूबाजूचे असल्यामुळे सगळेजण ॲडल्ट होते.
27 सगळ्यात लहान आहे. हो.
आपण कुठे जातोय आणि तिथे काय आहे प्रत्येकाला माहिती होतं. त्यामुळे जे काय त्याचे रिपरकशन येणार आहेत तर त्याच्यासाठी त्यांनी ते तयार असतील मानसिकपणे.
नाही असं पकड असं रोज रात्री पुण्यामध्ये हजार घरामध्ये होतोय कोण
नाही, दुसरी गोष्ट नाही, ह्याच्यामध्ये कसं आहे, मला काय म्हणायचं आहे की हे जे कालपासनं सुषमा अंधारे काय किंवा संजय राऊत काय जे बँड वाजवत आहेत की यांच्या वैयक्तिक स्वातंत्र्यावर घाला आहे, हे ते, माझ्या मते सरकारचा याच्याशी काहीच संबंध नाही आहे.
नाही सर त्या
पोलिसांना टीप मिळाली, त्या हॉटेलमध्ये अशा पार्ट्या अनेक होत असतात हे त्यांना माहिती होतं, त्यांनी रेड मारली आणि हे मिळाले त्यांना.
हो सर, त्याच्यात आणखीन एक भानगड अशी आहे की हा गाढव आहे प्रांजल, चुत्ती आहे तो. आज असं सांगतो की गेले 4 दिवस माझ्यावर वॉच आहे याची मला कल्पना होती. खडसे म्हणतात की गेल्या काही दिवसापासून तशी चाहूल होती. अरे मूर्खांनो, का गेलास तू येड्या तिथे?
का केलं हे? का केलं हे?
तुला माहिती आहे 4 दिवस साध्या विषयातले हे पोलीस माया मागे होते.
बरोबर ना, का गेलंय? मागे होते.
अरे मूर्खांचा मूर्ख बादशाह साल्या, तुला एवढी अक्कल नाही की 4 दिवस जर पाठिंबा करतायत, हेही मूर्खच आहेत, हेही मूर्खच आहे.
खरंय.
त्यातली आणखीन एक गोष्ट अशी आहे की यांचा पाठलाग वगैरे नव्हता, त्यांच्या शेजारी हे काय ना ढाण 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 आवाज लावतात, दारू पितात, नोटा काय उधळतात, हे काय करतात, तर तो आवाज बाजूला गेला.
गेलं.
सर मी पूर्वी 100 नंबरला आमच्या आजूबाजूला कुठेही लाऊडस्पीकर लागला मी फोन करून सांगायचो अमुक ठिकाणी लाऊडस्पीकर चालू आहे, तर त्यामुळे ते मला ते बंद करायचे येऊन.
बरोबर आहे. हो, बरोबर बरोबर. हो, अजूनही करतात.
तर तसं बाजूच्या शेजाऱ्यांनी तक्रार केलेली आहे, पोलिसांनी ती तक्रार स्वतःच्या नावाने केली आहे, कारण तो नाही तो शेजारी अडकेल म्हणून.
हो, बरोबर आहे.
पण हे रितसर यांच्या दंग्यामुळे झालं. आणि 3 रूम का केल्या होत्या याचंही कारण आहे, ते खरं म्हणजे या गाढवानी सांगायला पाहिजे होतं. त्यांनी एवढ्या करता केलं होतं की एका रूममध्ये काही रात्री हे पेल्यानंतर झोपणार नाहीत ना, महिलांकरता वेगळी रूम ठेवली, कारण तो सेक्स कांड नव्हता.
महिला नाही आणि महिला, बरोबर आहे.
It was not oriented to sex, it was just enjoyment.
No, party party.
आणि त्या 2 मुली ज्या आहेत त्या कोण आहेत त्याचे पण सगळे तपशील आलेले आहेत, कारण त्यांची नावं पण आली आता, त्यामुळे ते तपशील पण आले.
बरं, बरोबर.
ते काय आधी काल जो डाऊट की सेक्स वर्कर्स आहेत का, कॉल गर्ल्स आहेत का, कंपनी गर्ल्स का, नाही नाही, अहो त्यातली एक तर बिझनेस वुमन पण आहे, म्हणजे रेग्युलर एका बिझनेस क्लबची मेंबर वगैरे पण आहे, आणि ते दोस्त होते सगळे आणि त्यामुळे ते करत होते.
असं काही नाही आहे. नाही, असं काही नाही. ओके, बरं.
तर महिलांकरता वेगळी रूम ठेवली होती त्यांनी, म्हणजे सेक्स वॉज not हे.
हो, नाही.
आणि याच्यामध्ये तर खडसे आणि हे जे म्हणतायत ते मूर्खपणाचं आहे, त्यांना हे नाही. पण ठीक आहे, फडणवीसांचंही कौतुक आहे की एक फॅमिली थिंग होती ही, आणि रोहिणीची इज्जत त्याच्यामध्ये होती. खडसे रक्षा ती केंद्रीय मंत्री आहे, भाजपची आहे. बरं खडसेंना तुम्ही एकदा भाजपात घेतलं काय, घालवलं काय, म्हणून तो चिडलेला माणूस आहे. आणि मी मुख्यमंत्री होणार म्हटलं म्हणून ते शिक्षा अजून भोगतायत, <laughs> ते पण भाग आहे.
बरोबर.
पण शरद पवारांचा कठीण समय येता कोण कामास येतो, सर शरद पवार हे त्याचं काही वेळेला उत्तर असतं. त्यामुळे शरद पवारांना हे सगळं प्रकरण काय म्हणतात त्याला आता फिजल आउट करण्याचं श्रेय आपण दिलं पाहिजे. ते घेणार नाहीत पण आपण दिलं पाहिजे. आणि आपण आता आपल्या विषयाकडे वळायचं का हा व्हिडिओ इथेच थांबवायचा? सर 8 मिनिटं झाली.
कसं आहे तुम्ही?
आता मला जेवढं सांगायचं होतं रेव्ह पार्टी संदर्भात ते सांगून झालेलं आहे. तर हा विषय मी इथे थांबवतो आणि आमचा पुढला विषय आज सुरू करतो. पुढे 2 व्हिडिओ आहेत माझ्याकडे आज. एक नाराजीचा आहे एकनाथ शिंदेच्या आणि अजितदादांच्या फडणवीसांवरच्या, तोही तुम्ही बघा. आणि धनखड राष्ट्रपती उपराष्ट्रपती कसे गेले याची बा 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 अशी धक्कादायक माहिती नेने सरांकडे आहे. तर मी आधी नेने सरांचा तो धनखड बाबतचा व्हिडिओ घेतो, नंतर कदाचित माझा व्हिडिओ आजच्या ऐवजी उद्या केला तरी चालेल, तुम्हाला फारही भार पडायला नको. पण रेव्ह पार्टी हा विषय संपला. लक्षात घ्या, आज कोणत्याही चॅनलवर हनी ट्रॅपचा विषय नाही. 4 दिवसांनी हाही नसणार, प्रांजल बाहेर पडणार, जामिनावर सुटणार 100% आणि फार मोठा गुन्हा केला आहे असं काहीही त्याच्यात नाही.
खडसेंनी खरं म्हणजे आता तरी ठीक आहे, स्थानिक पातळीवर नका आभार मानू, पण मनातल्या मनात तरी निदान शरद पवारांना ओपनली द्यावेत, पण यांना आभार मानले पाहिजेत, कारण देवेंद्र फडणवीसांनी हा विषय वेगळ्या पातळीवर फॅमिली मॅटर म्हणून हाताळलाय आणि हा विषय संपलाय. धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.